नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये DED BED कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया आचारसंहितेपूर्वी थांबवण्यात आली होती आणि आचारसंहिता संपलेली आहे. आता शैक्षणिक प्रक्रियेमध्ये BEd contract base भरती प्रक्रिया कधी सुरू होणार यासारखे अनेक कॅन्डिडेट प्रश्न विचारत आहेत. आपण यापूर्वी देखील सांगितलं होतं की तुमच्या जवळच्या असणाऱ्या शिक्षण विभागामध्ये या संदर्भात चौकशी करायची आहे. काही जिल्ह्यामध्ये सोलापूर असेल किंवा इतर जिल्हे असतील तर या ठिकाणी विचारल्यानंतर डिसेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होईल आणि तुम्हाला या संदर्भात संपूर्ण जाहिराती तुमच्या जवळच्या असणाऱ्या जिल्हा परिषद किंवा इतर जे तालुका स्तरावरती शिक्षण विभाग आहेत यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील. याचबरोबर रत्नागिरी जिल्हा असेल तर याची ऑलरेडी प्रोसेस पूर्ण झाली आहे, पात्र अपात्र याद्या देखील आलेल्या आहेत. इतर जिल्ह्यांच्या जाहिराती किंवा ज्यांच्या जाहिराती यापूर्वीच आलेल्या आहेत यांच्या निवड याद्या प्रसिद्ध होतील आणि या संदर्भात तुम्हाला तुमच्या जवळच्या शिक्षण विभागामध्ये मेरिट लिस्ट संदर्भात चौकशी करायची आहे. अपेक्षित आहेत की डिसेंबर एंडिंगपर्यंत जाहिराती येतील आणि जाहिराती आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.